Baha'i धर्म हे नाव ऐकल्यावर मनात एक कुतूहल आणि एक प्रकारची आशा निर्माण होते, नाही का? चला तर मग आज आपण एकत्र मिळून मानवतेच्या या आध्यात्मिक प्रवासाची आणि तिच्या उज्ज्वल भविष्याची एक अनोखी कथा समजून घेऊया. वा, किती सुंदर आणि किती खोल विचार आहे हा. खरं तर Baha'i धर्माचं संपूर्ण सार या एकाच वाक्यात दडलेलं आहे आणि तो शब्द आहे एकता. विचार करा, आपल्या सगळ्यांच्या निर्मितीमागे एकच दिव्य उद्देश आहे. तो म्हणजे कोणीही स्वतःला दुसऱ्यापेक्षा मोठं किंवा लहान समजू नये. तर मग प्रश्न पडतो की ह्या कथेची सुरुवात होते तरी कुठून? ती सुरू होते माणसाच्या एका मूलभूत प्रश्नापासून, एका शाश्वत शोधापासून की आपल्या जगण्याचा अर्थ काय आहे आणि ह्या आपल्या शोधाला ईश्वराने काय प्रेमळ उत्तर दिलंय. चला ते पाहूयात. Baha'i शिकवण आपल्याला एक खूप मोठा विश्वास देते. तो म्हणजे देवानी त्याच्या अफाट कृपेमुळे आपल्याला म्हणजे मानवतेला कधीही एकटं किंवा दिशाहीन सोडलेलं नाही. प्रत्येक काळात, प्रत्येक युगात जेव्हा जेव्हा आपण भरकटलो आहोत, तेव्हा तेव्हा त्याने आपल्याला मार्ग दाखवला आहे. बरं, पण हे मार्गदर्शन आपल्याला मिळतं तरी कसं? तर ते मिळतं ईश्वराच्या खास दूतांमार्फत, ज्यांना ईश्वराचे प्रकटीकरण किंवा मॅनिफेस्टेशन्स ऑफ God असं म्हटलं जातं. हे दूत म्हणजे जणू काही दिव्य आरसे आहेत, जे वेळोवेळी या जगात येतात आणि समाजाला एक नवी आध्यात्मिक चेतना, एक नवी ऊर्जा देऊन जातात.
पण हे दूत इतिहासात का आणि कसे येतात? ह्याच्या मागे ना एक खूप सुंदर आणि महत्वाची संकल्पना आहे, जी या धर्माचा जणू कणाच आहे.
ही संकल्पना आहे प्रोग्रेसिव्ह रेव्हलेशन, म्हणजेच प्रगतिशील प्रकटीकरण. आता याचा सोपा अर्थ काय? तर असा की जगातले जेवढे महान धर्म आहेत ना, ते वेगवेगळे नाहीत. उलट ते एकाच मोठ्या दिव्य पुस्तकाचे वेगवेगळे अध्याय आहेत, जे हळूहळू उलगडत जातात. म्हणजे धर्म ही एक अखंड, सतत पुढे जाणारी गोष्ट आहे. हे समजायला सूर्याचं उदाहरण खूप छान आहे. विचार करा, सूर्य तो एकच असतो, बरोबर? पण तो दररोज एका नव्या पहाटेसोबत त्या दिवसासाठी जेवढा प्रकाश हवाय तेवढा घेऊन येतो. अगदी तसंच ईश्वरी सत्य एकच आहे, पण ते प्रत्येक युगात त्या काळाची गरज ओळखून एका नव्या दूतामार्फत नव्या रूपात आपल्यासमोर येतं.
आणि ह्यात एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. प्रत्येक दूताने दिलेली जी मूळ आध्यात्मिक शिकवण आहे ना, म्हणजे प्रेम, दया, एका देवावरची श्रद्धा, ह्या गोष्टी कधीच बदलत नाहीत. त्या कायम तशाच राहतात. पण समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे सामाजिक नियम किंवा कायदे लागतात ना, ते मात्र प्रत्येक युगाच्या गरजेनुसार बदलतात.
जरा या टाइमलाईनकडे बघा. कृष्ण, मोझेस, येशू, मोहम्मद ही नावं आपल्याला वेगवेगळी वाटतील, पण Baha'i शिकवणीनुसार हे सगळेजण एकाच अखंड दिव्य कथेचे पुढचे पुढचे भाग आहेत. प्रत्येकानं आपापल्या युगासाठी जे आवश्यक होतं ते मार्गदर्शन दिलं.
याचा अर्थ अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. हे सगळे ईश्वरी दूत एकाच स्रोतातून, एकाच उगमातून येतात आणि त्या सगळ्यांचं ध्येयसुद्धा एकच असतं. ते म्हणजे मानवतेला विकासाच्या पुढच्या पायरीवर नेण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान आणि नियम देणं. तर मग या साखळीतला पुढचा दुवा कोणता? ही कथा आजच्या काळात, आपल्या युगात कुठे येऊन पोचली आहे? चला पाहूया. ही कथा आपल्याला घेऊन जाते त्या प्रेषिताकडे, ज्याचं वचन आधीच्या धर्मांमध्ये दिलं गेलं होतं. Baha'i धर्म आपल्याला सांगतो की बहाउल्लाह, ज्यांच्या नावाचा अर्थ आहे ईश्वराचा गौरव, हेच या आपल्या युगाचे ईश्वरी प्रकटीकरण आहेत. Baha'i असं मानतात की जसं कृष्णाने त्यांच्या युगाला दिशा दिली, अगदी तसंच बहाउल्लाह यांनी एका नवीन नावाने आणि नवीन रूपात येऊन कृष्णापासून ते मुहम्मद यांच्यापर्यंतच्या सर्व प्रमुख धर्मांमधील भविष्यवाण्या पूर्ण केल्या आहेत. जणू काही तीच दिव्य चेतना पुन्हा एकदा अवतरली आहे. त्यांना सर्वज्ञ वैद्य असंही म्हटलं जातं. आणि ही उपमा किती अचूक आहे बघा. जसं एखादा हुशार डॉक्टर रुग्णाची नाडी तपासून अचूक रोग निदान करतो, तसंच बहाउल्लाह यांनी आजच्या विभागलेल्या आजारी जगाच्या रोगाचं नेमकं निदान केलंय आणि त्यावरचा रामबाण उपायसुद्धा सांगितला आहे. तर मग या दिव्य वैद्याने आपल्या जगाच्या आजारपणावर नेमका कोणता उपाय सांगितला आहे? तो उपाय एकच, पण प्रचंड शक्तिशाली तत्वात दडला आहे आणि ते तत्व म्हणजे मानवजातीची एकता. बहाउल्लाह यांच्या प्रत्येक शिकवणीचा केंद्रबिंदू हाच आहे की संपूर्ण मानवजात हे एक मोठं कुटुंब आहे आणि हीच भावना या नव्या युगाचा पाया आहे.
आणि गंमत म्हणजे त्यांनी फक्त एकतेचा विचार दिला नाही, तर ह्या विचारावर आधारित एका नवीन न्यायपूर्ण जगाची संपूर्ण ब्लूप्रिंटच आपल्यासमोर ठेवली आहे. ह्यात काय काय आहे? तर सगळ्या प्रकारच्या भेदभावांचं, पूर्वग्रहांचं उच्चाटन, विज्ञान आणि धर्म यांच्यात सुसंवाद, स्त्री आणि पुरुषांना पूर्ण समानता, सगळ्यांसाठी सक्तीचं शिक्षण अशा अनेक क्रांतिकारी आणि तितक्याच व्यावहारिक गोष्टींचा यात समावेश आहे.
पण आता एक प्रश्न मनात येतोच की हे सगळं केवळ पुस्तकातले किंवा कागदावरचे आदर्श विचार आहेत का, की खरोखरच कोणीतरी या नवीन जगाची उभारणी करताय? चला आपण पाहूया की आज जगभरात प्रत्यक्षात काय घडतंय.
आजच्या घडीला Baha'i समुदाय जगातल्या तब्बल 235 देशांमध्ये आणि प्रदेशांमध्ये पसरलेला आहे. विचार करा, म्हणजे जगाचा असा एकही कोपरा नाहीये जिथे एकतेचा हा संदेश पोहोचला नाही. आणि हे लोक काय करत आहेत? जगभरात वेगवेगळ्या संस्कृतीचे, वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक एकत्र येत आहेत आणि एका नवीन जीवनशैलीला आकार देत आहेत. ते प्रार्थनेतून आणि सेवेतून आपापल्या समाजात, आपल्या परिसरात लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रयत्न करत आहेत.
आणि जसं इथे म्हटलं आहे की धर्माची जी समाज घडवण्याची ताकद आहे, ती आता जगभरातल्या अनेक देशांमध्ये अगदी स्पष्टपणे दिसायला लागली आहे. ही फक्त भविष्याची आशा नाही, तर आज आपल्या डोळ्यासमोर घडणारं एक जिवंत सत्य आहे. आणि हे सगळं पाहिल्यावर आपण एका खूप महत्त्वाच्या प्रश्नापाशी येऊन पोचतो की हा नवीन एकसंध संस्कृतीच्या उभारणीमध्ये आपण स्वतः काय योगदान देऊ शकतो? हा प्रश्न खरं तर फक्त विचार करण्यासाठी नाही, तर आपल्याला काहीतरी कृती करण्यासाठी प्रेरणा देणार आहे.